नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या माहेरचं घर म्हणजे माझ्या मम्मीच्या घराची टूर देणार आहे. गावी आलो यात्रेसाठी, सो आता इथेच आहे. तर म्हटलं तुम्हाला या घराची पण एक टूर द्यावी. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचा टूर घेऊया. बघा, हे असं आमचं घर आहे पुढून. इथे ना हे खूप वर्षापूर्वी म्हणजे आम्ही लहान असताना आंब्याचं झाड लावलं होतं. आता खूप मोठं झाले, पण हे लोणच्याचे आंबे आहेत. हे ज्या आंब्याचं लोणचं वगैरे खूप छान होतं आणि ही आंबे पिकतात पण खूप उशिरा. आणि हे बाजूलाच इथे माझ्या चुलत्याचं घर आहे त्यांच्या. तर आता आतमध्ये आपण जाऊया. इथे आमची गाडी उभी आहे. ही पण ही पण आमची गाडी आहे. ही इथेच ठेवली होती आम्ही, ही नेली नव्हती तिकडे कोल्हापूरला. तर आता बघू कधी न्यायला होतं आहे. बघा, मम्मीने काय केलं, इथे आधीच दोन दरवाजे करून ठेवले, तिकडे एक इकडे एक. म्हणजे कसे मला दोन भाऊ आहेत, सो दोघांचं सेपरेट सेपरेट या दृष्टिकोनातून तिने हे घर असं आधीच तयार करून ठेवलं आहे की भविष्यात नंतर प्रॉब्लेम नको. तर हॉलमध्ये पार्टिशन नाही आहे, तर आपण इथूनच एंट्री करूया. हा दरवाजा बंद आहे. तर हे बघा, हा हॉल आहे. सिलिंग पण असं डिझाईन केली आहे. त्यावेळेला दोन हजार दहाला हे घर तयार केले. मग हा हॉल आहे. इथे आता यात्रा आहे, सो पाहुणे वगैरे येतात, मग पाण्याचा जग वगैरे इथेच ठेवला आहे. इथे अशा खुर्च्या वगैरे ठेवल्या तिने. ही एक इथे एक विंडो आहे. त्यानंतर इकडे बघा, ही बाजू पण सेमी, म्हणजे हॉलमध्ये पार्टिशन केलं नाही. हा दरवाजा तो, हे दोन दरवाजे म्हणजे दोन भाऊ आहेत, सो त्यांच्यासाठी वेगळं वेगळं म्हणून. मग इथे ही जी भिंत आहे तिथे पा असं पार्टिशन केलं नाही आहे, हॉल असा ओपनच ठेवला आहे पूर्ण. इथे पण सेम सिलिंग डिझाईन केली आहे.
सेम आहेत मग सेमच कलर ना.
तर आधी तुम्हाला मी हा हे दाखवते इकडचं. Ritvik Ritvik काय करतोय आतमध्ये हे बघा. हा एक असा रूम आहे इथे, म्हणजे दोन्ही बाजूला समानच रूम काढलेत, पण हा मी जास्त यूज करत नाही, म्हणजे इथे सब सामान वगैरे ठेवले. आता यात्रेसाठी काढलेले सगळी भांडी सगळी घासून आता इथे ठेवली आहेत. हे आमचं सामान इथे अस्तव्यस्त पडले.
या रूममध्ये काय मम्मीने कपाट वगैरे ठेवलं आहे असं असं शक्यतो कोण पाहुणे वगैरे जास्त कधी आले तर इथे झोपू शकतात वगैरे. असं बेडरूम आहे. त्यानंतर इथे एक रूम आहे ही. इथे पण थोडी जे डबे जास्त लागत नाही आपले, जे वर्षभराच्या कुरड्या पापड्या मसाला जो असतो तो या रूममध्ये ठेवला आहे. तर उघडा उघड उघड नाही, हा द हा आपण तिकडून दाखवूया. या रूममध्ये ना ते ना आईने आमच्या खजाना लपवून ठेवला आहे. तो खजानाचा दरवाजा आहे ना पाठच्या साईडून आहे, तर तो तुम्हाला मी दाखवते नंतर. पहिला आता आपण पुढचा रूम बघूया पुढचे. तर इथे हा बघा, ही बाजू जी आहे ना ती आम्ही वापरायला काढली आहे आणि ती तिकडच्या साईडला जे आहे ते आम्ही शक्यतो म्हणजे जास्त असं वापरत नाही, तिथे असं सामान ठेवलं आहे कधी वगैरे, पण इथे जास्त वापर होतो कारण का किचन पण आमचं इथेच केलं आहे आम्ही एका साईडला. तर ही बघा, ही इथे पण एक असं रूम आहे, असं झोपू शकतात वगैरे. इथून एक जिना केला आहे लोक असं जाण्यासाठी, म्हणजे जे या साईडला राहतील त्यांच्यासाठी हा जिना आहे आणि जे जे म्हणजे समजा दुसरा भाऊ म्हणजे या साईडला वगैरे त्यांनी घेतली बाजू तर तिकडे जो दरवाजा आहे तो टॅरेसला जातो. असे म्हणजे प्रत्येकाचे सेपरेट सेपरेट टॅरेसला जाण्यासाठी दरवाजे करून ठेवले आहेत. तर इथे आता असं आहे. त्यानंतर Ritvik लाईटला तर इथे पण बघा हा एक बेडरूमसारखाच रूम आहे, म्हणजे बेडरूमच केला असा. तितकीच भांडी काढली, जास्त अशी भांडी काढली नाही आहेत. इथे हा एक किचन आहे. आधी किचन इथे होता, इथे आधी किचन होता. सो आता नंतर त्यानंतर हा एक सोफा म्हणजे ही एक रूम एक्स्ट्रा काढली, मग त्यानंतर किचन इकडे शिफ्ट केलं. तर हे बघा, हे किचन आहे. इथे देवघर आहे बाजूला, आई बसले आहे इथे. आणि हे बॅक साईड आहे, म्हणजे यात्रा होती तर सो जेवण वगैरे करण्यासाठी ते आता एक्स्ट्रा दोन चूल असे मांडल्या तिथे यात्रेनिमित्त. आणि ह्या चूल शक्यतो आता यात्रा होती म्हणून मांडल्यात, नाहीतर ती पाण्याची एकच चूल इथे मांडतात ती लोकं. आणि एवढी जागा अशी बसायला, आता कार्यक्रम वगैरे असतो ना गावी काय ना काहीतरी, सो अशी ही जागा इतकी आहे त्यांनी अशी वापरण्यासाठी ठेवली आहे. बघा ही जागा पूर्ण अशी वापरण्यासाठी ठेवली आहे. इकडे इकडे टॉयलेट बाथरूम आहे.
हे टॉयलेट बाथरूम वगैरे आहे. इथे पाण्याचं ना या रूममध्ये दाखवते तुम्हाला. हे बघा, हा आहे माझ्या मम्मीचा वर्षभराचा खजिना. जर ती गावी आली की असं सगळं साठवून ठेवते, कारण का काय गावी कार्यक्रम असतात तर जळान वगैरे लागतंच काही ना काहीतरी. आता हे शेणी वगैरे, आमच्या तर गाई म्हशी नाही आहेत, पण आजूबाजूला जे आहेत चुलते वगैरे, मग त्यांचं शेण घेऊन ती आली की गावी लावून वगैरे ठेवते. असं लाकडं वगैरे तिने फोडून ठेवले. कधी पण गावी आलं तर निदान चूल वगैरे पेटवली तर लागतातच ना. सो इथे असं स्टोर रूम बनवल्यासारखं झालं. हा स्टोर रूमच झाला पूर्ण. अहो अहो अजून आंघोळीची तयारी. आता तुम्हाला आमचं वरचं रूम दाखवते, वरती काय कसं केलं ते. आता इथून जाऊया बघा. हा हा एक जिना आहे वरती टॅरेसवरती जाण्यासाठी. इथे पण या रूममध्ये पण ना म्हणजे असं धान्य वगैरे ठेवता येतं. सो इथे असं वरती असं एक रूम काढलं. इथे पण म्हणजे झोपू शकतात एवढी जागा आहे, किंवा वा वाळव वाळत पण घालू शकतो आपण. असं इतकी जागा इथे करून ठेवली आहे. तिकडून पण जो त्या साईडला राहणार त्यासाठी पण तिकडून एक असं धान्य वगैरे साठवण्यासाठी रूम काढून ठेवला आहे मम्मीने. तो दरवाजा असा तिकडे सेपरेट आहे त्यांचा असं. आणि इकडून टॅरेसवरती जाण्यासाठी यांना हा दरवाजा आणि इकडच्यासाठी हा दरवाजा. असं म्हणजे मम्मीने पूर्ण डोकं लावून त्यावेळेला हे घर बांधलं आहे. हा आता टॅरेस आहे, हा आमचा टॅरेस आहे,
मुख्य टॅलेंट.
मुख्य टॅरेस. आणि हे आमचं आंब्याचं झाड,
चला आंबे खायचं. पप्पा
आंबे पण लागलेत थोडे थोडे. कुठे लागले दाखव कुठे.
ते बघा, तिकडं लागलाय, तिकडं लागलाय, तिकडं लागलाय. हे बघा,
हा हो, इकडे बघा छोटे छोटेसे आंबे लागलेत अजून आत्ता आत्ता.
हे बघ, हे बघा, हे हे आंबे,
हां इथे पण लागलेत, छोटे छोटे लागलेत आंबे.
हे बघा, इथं पण, ते बघा, सर्व तू वरती. आपण अजून एक टॅक्स काढला असता तर.
इथे पण थोडीशी जागा यांनी सोडली आहे पाठच्या साईडला, कधी भिंतीचं काय काम असलं तर त्यानिमित्त ह्याच्यासाठी. इथं बघा आईने अशी कपाट वगैरे तयार करून घेतलेत. म्हणजे बघा असं स्टोरेजचं सामान जे असतं ते ठेवण्यासाठी. असं पहिलं म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आधी हे असे अ बेटा लागेल, आधी असे कडापे होते इथे, म्हणजे क पण त्याला असे दरवाजे वगैरे नव्हते. हे दरवाजे वगैरे तिने आत्ता केले आहे, असं ओपनच होतं. इथे पण मग ते अंथरूण वगैरे ठेवण्यासाठी वगैरे तिने असं कपाट वगैरे केले. कसं होतं मग उंदीर मामा वगैरे असले की ते कोण नसलं ना घरामध्ये ते कुरतडतात धान्याची पोती, म्हणून त्यांनी इथे परत इथे बाहेरसुद्धा हे बाहेर सुद्धा इथे काचा बसवून घेतल्या आहेत. हे आधी असे मोकळेच कडाप्पे होते, मग शोकेससाठी ते काचा वगैरे बसवून घेतल्या आहेत. ह्या साईडला पण इकडे. त्याच्यानंतर इथे हा डोअर नव्हता, हा डोअर एक बसवून घेतला आहे, कारण का ते मग असं उंदीर मामा वगैरे येतात ना त्याच्यामुळे. इथे पण काय झालं, एक मांजर घरामध्ये आली, म्हणजे हे टॅरेसचा दरवाजा दरवाजा नव्हता टॅरेसला जाण्यासाठी इकडे, म्हणजे आतल्या रूममधून दरवाजा नव्हता. सो माहीत नाही ती मांजर कुठून आली काय, आणि अडकूनच पडली ती, म्हणजे तिला बाहेर जाण्यासाठी रस्ताच सापडला नाही आणि ती इथेच मेली, असं झालं. आणि जेव्हा मग ही लोकं दोन महिन्यांनी गावी आले त्यावेळेला मग ते म्हणजे खूप घाण वगैरे झाले होते आणि असं. आणि एकदा तर धा धान्य जे ठेवलं होतं ते उंदीर मामाने मग ते कुरतडले धान्याच्या पोती वगैरे, कारण का तिथे दरवाजे वगैरे नव्हते ना, मग कुठून पण येण्यासाठी त्यांना असं रस्ता होता वगैरे असं, मग सो त्याच्यामुळेच आईने आता ते दरवाजे वगैरे बसवून घेतले असं. कडे थोडे पैसे जरी आले ना, ती अशी गावाला काय ना काहीतरी किंवा असं आमच्यासाठी जसं काहीतरी काही करत राहते, स्वतःसाठी वगैरे, म्हणजे त्यांनी असं साठवून स्वतःला खर्च करावे असं त्यांनी स्वतःसाठी कधी विचारच नाही केला. मग आता पण त्यासाठी थोडेफार पैसे होते तर तिने लगेच ते हे हे कामं करून घेतले. ॲक्च्युली हे पण गरजेचंच होतं, कारण का भविष्यात आता जसं महागाई वाढणार तसं प्रत्येक गोष्टीचे रेट पण वाढत जातात. आणि आता इथे बघा ते डोअर्स वगैरे बसवले तर ते किती व्यवस्थित वाटत आहेत. आधी ते ओपनच होते, नुसते कडाप्पे लावलेले होते आणि ते कसं सामान वगैरे ते ओपनली दिसत पण होतं. आणि आता जरी कोणी आले गेस्ट वगैरे, आपण लॉ ते तिथे राहू शकतात, ते लॉक पण करू शकतो. आणि इवन म्हणतात ना गावाला काहीतरी दरवाजा म्हणजे घर खूप दिवस बंद असेल तर काही ना काहीतरी साप वगैरे काही ना काहीतरी असं येत येऊन बसतंच. मग आता ते कसं पॅक बंद करून गेलं तर ते आपल्याला एक ती भीती नसणार. सो त्याच्यामुळेच त्यांनी ते असं काही काही गोष्टी करून घेतल्यात. तर तुम्हाला माझ्या मम्मीचं घर कसं वाटलं? जर तुम्हाला आमचं घर आवडलं असेल तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.